नवदुर्गा सिरीजमधील दिवस चौथा, पुस्तक चौथे, ज्ञानाईसावित्रीबाईफुले हे पुस्तक भारतातील स्त्री शिक्षण आणि सामाजिक परिवर्तनाच्या इतिहासात अमिट ठसा उमटवणाऱ्या SavitribaiPhule यांचे कार्य उलगडून दाखवते. त्या फक्त शिक्षक नव्हत्या, तर स्त्री सक्षमीकरण, जातीभेद निवारण आणि समाजजागृती यांची खऱ्या अर्थाने जननी होत्या. लेखिका डॉक्टर सुवर्णा नाईक निंबाळकर यांनी या पुस्तकातून सावित्रीबाईंच्या जीवनातील विविध पैलूंचा अभ्यास करून त्यांना ज्ञानाई म्हणजेच ज्ञानरूपी माता म्हणून गौरविले आहे. त्यांच्या कार्यातून स्त्रियांना शिक्षणाचा हक्क मिळवून देण्याबरोबरच समाजात समानतेची बीजे रोवण्याचा प्रयत्न त्यांनी केला. या पुस्तकात सावित्रीबाईंच्या संघर्षशील आयुष्याची कथा आहे. एका रूढिग्रस्त समाजात जातपात आणि अंधश्रद्धा यांच्या चक्रव्यूहात अडकलेल्या वातावरणात त्यांनी सुरू केलेले स्त्री शिक्षण, त्यांना मिळालेला विरोध, अपमान, दगडफेक यांचा सामना करूनही त्यांनी आपला मार्ग कसा निवडला हे येथे स्पष्ट केले आहे.